उत्तरमध्ये असू द्या, सातारा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं काम केलं आणि सहकार मंत्री करण्यात आमचाही थोडाफार वाटा आहे. पण त्याबरोबर दिवाळीला ते चुकल्यानंतर आम्ही त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं का? तर केलं. बरोबर आहे का नाही? हे सगळ्या अगदी विद्यमान आमदार आहेत, त्यांचे जे वडील भीमराव घोरपडे होते त्यावेळेला त्यांनीसुद्धा बाळासाहेब पाटलांचं काम केलेलं आहे, सगळ्यांनी केलेलं आहे. म्हणून उद्या त्यांच्या बाबतीत ही होत नाही. जे चुकल त्याला शासन झालं पाहिजे तर सहकार टिकणार आहे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
आणि तुम्ही
आम्ही तिथं केलं नाही असं म्हणणं आहे का तुमचं की नाही, तोच विषय आहे ना. मग आम्ही
अर्जापुरतं बोलतोय आपण की तुम्ही समजा तुम्ही पण ऑब्जेक्शन घेताना माझ्या माहितीप्रमाणे एकच घेतलेलं आहे, दुसरं कुठलं ऑब्जेक्शन घेतलं
नाही, आम्हाला जे समोर आलं का नाही, हो का की काय झालं ते
251 अर्ज होते, त्यामध्ये तुमच्याकडनं ऑब्जेक्शन फक्त एकच आलं.
आमचं एक आलं, कारण काय आहे आमच्याकडं
तर त्याच्यामध्ये जसं तुमच्या मनात शंका आली तशीच आता इतरांच्या मनात पण शंका येणार ना, तुम्ही एकच कसं काय घेतलं म्हणून.
हा, मग त्या शंकेचं निरसन काय आहे हो का की जे काही डिफॉल्टर होते त्यांची पेपरात एका महासत्तासारख्या पेपरामध्ये ती आली होती बातमी, हे तर मान्य आहे. मग ते ऑब्जेक्शन घेऊन त्याच्या आधारावर तुम्ही निकाल वाचा त्यांच्याकडनं घेऊन, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडनं.
तुमचं ऑब्जेक्शन चुकलेलं नाहीये.
हां.
ऑब्जेक्शन बरोबरच आहे.
ते एकच का घेतलं तर माझ्याकडे जे पुरावा, ह्याला काय लागतो, पुरावा लागतो. पुरावा असेल तरच ऑब्जेक्शन टिकतं. ज्याच्याबद्दल माझ्याकडे आज पुरावा नाही म्हणून आम्ही उद्या तर थांबणार आहे का? उद्या ह्या 205 मधला कुणीही डिफॉल्टर गावला तरी आम्ही सोडणार नाही. मग तो सत्ताधारी असेल.
लढायला जाताना सगळे आयुध तयार करूनच तुम्ही जाणार आहे ना?
हो.
मग तुम्हाला तुम्ही लढताय म्हटल्यावर तुम्ही बाकीच्या आयुध बरोबर ती पण मिळायला पाहिजे.
नाही, आमची
एक मिळालं, मग बाकीच्यांचं अनेकांच्या त्रुटी आहेत, त्यातल्या एकही त्रुटी तुम्हाला दुसरी कोणाची मिळाली नाही, तेवढी एकच कशी काही मिळाली असा प्रश्न आम्हा पत्रकारांना पडला.
नाही, पुरावा महत्वाचा असतो का नाही? निवडणूक ऑब्जेक्शन घेण्याकरता जे पुरावा द्यावा लागतो.
त्यांचा प्रश्न काय
तुम्ही शोधले असते तर सापडले.
सापडले.
नाही, अजून का की आमचं संघटन किती आहे, आमच्यावर जबाबदारी किती देताय तुम्ही? आमचं संघटन
बोलू द्या.
नाही.
नाही.
सत्ताधाऱ्यांच्या काय चुका झाली ती किंवा विद्यमान चेअरमनच्या काय चुका आहेत त्या सांगा ना आम्हाला.
नाही, ते आम्ही नंतर नंतर मांडणार आहे. आता जे
विषयच नाही, मग तुम्ही मूळ दुखणं सांगा ना तुम्ही बाबा परिवर्तनाच्या
हे आजचं बघा की
बरं का साहेब, माझा महत्वाचा प्रश्न असा आहे की तुमचा जो ओघ आहे ना तो.
विद्यमान चेअरमन कुठं